Audio Jungle. Audio Jungle.
Makkan Singh Moti Singh Pawar हा आदिवासी माणूस, राहणार दांदेखुर्द, ह्या I T I college Shahada येथे सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होते. दिनांक सहा जून रोजी त्यांचा मामा मोदे रस्त्यावरती अपघात झाल्याचा एक बनावटपणा करण्यात आलेला आहे. समोरचा जो आरोपी आहे जितेंद्र कोडी याच्यावरती फक्त अपघात झाल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. फिर्यादी जो मयतचा भाऊ आहे त्याचं असं म्हणणं आहे की हा अपघात झाला असला तरी अपघात अवस्थेत जो जखमी अवस्थेत माझा जो भाऊ होता मक्कन सिंग पवार याला समोरच्या आरोपीनं बेदम मारहाण केली. एवढी मारहाण केली की त्याला मरेपर्यंत मारहाण केली. त्याने जर मारहाण केली नसती तर माझ्या भावाचा जीव वाचला असता, असं त्या फिर्यादीचं म्हणणं आहे. या फिर्यादीच्या म्हणण्यानुसार शहादा पोलीस ठाण्यामध्ये पोलिसांनी फिर्याद दाखल करून घेतली नाही आहे. फक्त ॲक्सिडेंट झाला म्हणून फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे. हा ॲक्सिडेंट नसून हा एक प्रकारे खून करण्यात आलेला आहे. आमचा आदिवासी माणसाचा ज्या आरोपीने अशा मारहाण करून खून केलेला आहे त्याच्यावरती पोलिसांनी अधिक कलम लावून खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला तात्काळ अटक करावी अशी आमची आदिवासी संघटनांची मागणी आहे. या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय उपविभागीय अधिकारी शहादा, उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा दत्ता पवार साहेब यांना दिलेलं आहे. माननीय दत्ता पवार साहेब आमच्या आदिवासी बांधवांना न्याय देतील अशी आमची मागणी आहे. जोपर्यंत या आरोपीवरती खुनाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आमचा आदिवासी बांधवांचा या प्रकरणामध्ये लढा सुरूच राहील. जय आदिवासी. जय आदिवासी.